पहा, आज आपण काय पाहणार आहोत? Have, had आणि हॅज कोणत्या वाक्यांसाठी आणि केव्हा वापरतात पाहूया. माझ्याकडे पेन आहे म्हणजे एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, म्हणजे माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि त्याच्याकडे आहे, तिच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅज. म्हणजे आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज. पाहूया. माझ्याकडे पेन आहे. I have a pen. I have a pen. माझ्याकडे पेन आहे. माझ्याकडे पेन होता भूतकाळामध्ये, तेव्हा माझ्याकडे होतं, होता. I had a pen. आहे साठी हॅव वापरायचं आणि होता, होती, होतेसाठी हॅड वापरायचं. म्हणजे पूर्वी माझ्याकडे होतं, कोणती तरी वस्तू माझ्याकडे होतं हे सांगण्यासाठी हॅड वापरायचं. I had a pen. माझ्याकडे पुस्तक आहे. सध्या माझ्याकडे पुस्तक आहे. I have a book. I have a book. I have a pen. I have a book. I have a pen. I have a notebook. I have a bag. अशा प्रकारे कोणती तरी वस्तू तुमच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरा. माझ्याकडे पुस्तक होतं, त्यावेळी होतं. I had a book. वस्तू पूर्वी होतं माझ्याकडं, तेव्हा होतं हे सांगण्यासाठी हॅड आणि आता आहे हे सांगण्यासाठी हॅव. माझ्याकडे पिन आहे, सध्या पिन आहे. सॉरी, तिच्याकडे, माझ्याकडे असेल किंवा तिच्याकडे असेल, तिच्याकडे पिन आहे, तिच्याकडे आहे. तिच्याला शी म्हणजे ती मुलगी आहे, शी हॅज वापरायचंय. बघा, I have, she has. She have येणार नाही. तिच्याकडे कोणती तरी वस्तू आहे हे सांगण्यासाठी she has a book, she has a pen, she has a pin, she has a notebook, she has a mobile. म्हणजे ही, शी, इट म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर has. She has a pen. She has a pen. तिच्याकडे पिन होती, त्यावेळी होती. She had a pen. पाहायचं, माझ्याकडे पेन होतं यासाठी सुद्धा हॅड वापरलेला आहे आणि तिच्याकडे एकवचनी कर्ता आहे तेव्हा देखील हॅड वापरलेला आहे. म्हणजे भूतकाळामध्ये एखादी वस्तू तुमच्याकडे होती हे सांगण्यासाठी प्रत्येक कर्त्यासाठी हॅडच वापरायचं. पण साध्या वर्तमान काळ म्हणजे सॉरी वर्तमान काळामध्ये एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज दोन सहाय्यकारी क्रियापदे वापरायचे. एकवचनी कर्त्यासाठी हॅज आणि एकवचनी कर्त्यासाठी हॅव.
त्याच्याकडे मोबाईल आहे. त्याच्याकडे म्हणजे मुलगा आहे. He has a mobile. माझ्याकडे मोबाईल आहे. I have a mobile. तिच्याकडे मोबाईल आहे. She has a mobile. त्याच्याकडे मोबाईल आहे. He has a mobile. तुझ्याकडे पेन आहे का? तुझ्याकडे मोबाईल आहे का? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. आता सध्या मी विचारत आहे तुम्हाला, म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. एखादी वस्तू तुमच्याकडे आहे का? एखादी वस्तू माझ्याकडे आहे यासाठी हॅव. एखादी वस्तू तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मग त्याच वस्तू आहेत का हे विचारण्यासाठी हॅव आणि हॅज, हॅडचा वापर करायचा आहे. तुझ्याकडे पेन आहे का? Have you a pen? Have you a pen? तुझ्याकडे मोबाईल आहे का? Have you a mobile? You या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. तुझ्याकडे मोबाईल आहे का? Have you a mobile? तुझ्याकडे मोबाईल होता का? म्हणजे पूर्वी भूतकाळामध्ये होता का? Had you a mobile? Had you a mobile? Had म्हणजे होता का. Had you a mobile? तुझ्याकडे पैसे आहेत का सध्या? Have you money? Have you money? तुझ्याकडे पैसे होते का? त्यावेळी होते का भूतकाळामध्ये? Had you money? Had you money? प्रश्नार्थक वाक्यात हॅव आणि हॅड एक नंबरला आलेले आहेत पहा. तुझ्याकडे पैसे नाहीत का? सध्या नाहीत का? म्हणजे हे नकारार्थी वाक्य आहे. Haven't you money? Have not you money? Have नॉटचं संक्षिप्त रूप आहे हॅवंट. Haven't you money? तुझ्याकडे पैसे नव्हते का त्यावेळी? Hadn't you money? Hadn't you money? पहा, हॅव कोणत्या कर्त्यासाठी वापरायचं आणि हॅज कोणत्या कर्त्यासाठी? पाहिलं, I have, एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅवचा वापर करतात. मग I have, I have a pen, I have a mobile, I have a pin, I have a notebook. तुमच्याकडे कोणती वस्तू आहे हे सांगण्यासाठी तुम्ही आय हॅवचा वापर करा. I have, we have, आमच्याकडे आहे. वी म्हणजे आम्ही. We have. You have, तुझ्याकडे आहे. You have, तुमच्याकडे आहे. They have, त्यांच्याकडे आहे. He has, त्याच्याकडे आहे. शी हॅज, तिच्याकडे आहे. मॉम हॅज, मम्मीकडे आहे. नेम म्हणजे कोणत्याही मुलाचं नाव घ्या, मुलीचं नाव घ्या, नाव आलं तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. नेमला हॅज म्हणजे रिया हॅज, दिनेश हॅज असं.
प्रश्नार्थक वाक्य असतील, तुझ्याकडे मोबाईल आहे का, तुझ्याकडे पेन आहे का, तुझ्याकडे वही आहे का, तुझ्याकडे नवीन शर्ट आहे का, आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. मग इंग्रजीमध्ये कसं विचारायचं पहा. Have I, माझ्याकडे आहे का? Have we, have you, have you a mobile, have you a pen, have you a new shirt, have you shoes, have you, have they, त्यांच्याकडे आहे का? Have they. Has he, तिच्याकडे, त्याच्याकडे आहे का? हॅज शी, तिच्याकडे आहे का? हॅज मॉम, मम्मीकडे आहे का? Has mom a mobile? Has Riya, रियाकडे आहे का?